बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो मी तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज 5 दिवस झालं इथं आमरण उपोषण सुरू आहे आणि आश्रमशाळेचे कर्मचारी इथं उपोषणाला बसलेले आहेत. आज 5वा दिवस आहे. बघू नेमकं काय परिस्थिती आहे, थेट जाणून घेऊया आपण. मात्र आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं 1 नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 65 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आता वर पाऊस येतोय, अशा पावसामध्ये सुद्धा इथं बसलेले आहेत. बघा इकडे दाखवा कॅमेरा. त्यांना बसता सुद्धा येत नाही अक्षरशः, खाली भिजलेलं आहे सगळं. हे बघा इकडे बघा, इथं खाली सगळं. आणि त्यांना इथं खूप वेळ झालं ते खाली बसलेले आहेत. पाणी येतं इकडं, पाऊस पडत आहे. आता बघूया नेमकं काय त्यांच्या मागण्या आहेत, किती दिवस झाला, आज कोण कर्मचारी आले का नाहीत. काय सांगाल बरं, इकडं मला बसता पण येत नाही आता. तो अलीकडे पुढे येता का थोडं? काय नाव आहे तुमचं? तुमचं काय नाव आहे?
माझा शहानवाज बागवान.
हं?
शहानवाज बागवान.
बरं. काय आज 5वा दिवस आहे, तुमच्या काय मागण्या आहेत?
आमचं काय, आमचं आम्हाला पेमेंट भेटून जावं, आम्ही उपासमार आहे, आम्हाला आमचं काय वेतन भेटत नाही.
कशाचं काय नेमका विषय काय तुमचा, मागण्या काय आहेत?
आश्रमशाळा आहे माध्यमिक.
कुठली?
लोहारा.
बरं.
ती आम्हाला वेतन अनुदान भेटावं यांच्यासाठी आम्ही बसलेले आहे.
मग आज तुम्ही उपोषणाला बसलात, 5 दिवस झाला, आज कोणी कर्मचारी वगैरे आले नाहीत, कोणी अधिकारी वगैरे निवेदन दिले ना तुम्ही त्यांना?
नाही, कोणी आलं नाही. हा, दिलेला आहे.
होय, तुम्ही दिले. काय नाव तुमचं?
हो, दिलं. नामदेव बबन कदम.
किती लोक बसला उपोषणाला तुम्ही?
आम्ही टोटल 5.
हा?
5.
महिला पण आहेत पाठीमागं. येता का पुढे जरा थोडं बघूया आपण, महिला बोलतात का? थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. नेमकं यांचं उपोषण सुरू आहे, उपोषणाच्या काय मागण्या आहेत, कुठले कर्मचारी आहेत, काय बघूया आपण. या इकडे या. काय नाव आहे? इकडे या, पुढे या. पाऊस येतोय, मला वर चढता येत नाही, भिजलोय सगळे, इथं बसता पण येत नाही तुमच्यावर. हा पाऊस असल्या पावसात तुम्ही उपोषण करताय,
काय करावं सर, पोटासाठी करावं लागतंय की. उपासमार झाल्यावर काय ना काय तर करावं लागतंय.
काय नाव आहे तुमचं?
संगीता राठोड.
काय प्रमुख मागण्या काय आहेत बरं? तुम्ही आता कोणत्या पदावर होता तिथं?
मी सेविका म्हणून आहे तिथे कार्यरत आहे.
बाकीचे हे?
आम्ही सेविकाच आहे सर, एक तेवढं उपाध्यापक आहे तेवढं. हा.
मग आज किती दिवस झालं उपोषण करतात?
पाचवा दिवस आहे आम्हाला इथे. कोणी देखील आमच्याकडे आला नाही. पाचवा दिवस झाला आमचा. न डॉक्टर आले ना कोणी कर्मचारी आले, कोणी नाही. पावसामध्ये असं बसतोय. रात्री पण आम्ही रात्रभर बसून काढले इथं पावसामध्ये, कारण की सगळ्या गाद्या इकडून तिकडून भिजल्या होत्या रात्री, तसंच बसून काढले आम्ही रात्री पण रात्रभर. आणि आता पण असं तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघताय ना, आम्ही असंच बसून काढलं आणि आता पण बसलोय आम्ही पावसामध्ये.
बघा इथं अशा पावसामध्ये यांना बसता पण येत नाही, अशा याच्या परिस्थितीमध्ये उपोषण करतात. काय काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बाबासाहेब साळवे नाव आहे.
बरं.
मी
तुम्ही कोणत्या पदावर आहे तुम्ही?
मी युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मागास माध्यमिक सरस्वती कन्या विद्यालय या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून काम करतो. हो.
मग आता 5 दिवस झालं उपोषण करताय, मागण्या तर तुमच्या आणि कोणी आलं नाही म्हणताय.
नाही, आता आता मी आजचा 5वा दिवस आहे साहेब, परंतु आतापर्यंत प्रशासनाचं कुठलाही व्यक्ती आमच्याकडे आलेला नाही आणि आमची कुठली दखलही घेतली नाही. हा.
प्रमुखाने मागण्या काय आहेत तुमच्या नेमकं?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत साहेब, आम्हाला एकतर मुंबई मंत्रालयामध्ये पहा आमची सुनावणी झाली होती, तर त्या सुनावणीमध्ये आमचे तत्कालीन CO Sanjay Kolte साहेब यांनी चुकीची माहिती दिली आणि आमच्या संस्थेला म्हणजे 100% मान्यता दिली होती एक वर्षासाठी आणि ती काढून घेतली, अशी चुकीची माहिती दिली. मग मला हा प्रशासनाला हा प्रश्न विचारायचा की आपण 100% मान्यता एक वर्षासाठी देऊ शकतो का आणि परत काढूनही घेऊ शकतो का? मग ह्या त्यांच्या क्षुल्लक गोष्टीमुळे आत्तापर्यंत आम्हाला कुठला अप्रुव्हलही भेटेना आणि आमचं पेमेंटही होईना. मग असं त्यांनी सांगायला नव्हतं ना पाहिजे. आणि त्याच्यानंतर पहा आता सध्या पेमेंट काय 5 पैसे नाही.
आता पेमेंट नाही तुम्हाला?
आता मी 2000ला जॉईन झालो, 2024 चालू आहे, आतापर्यंत मला 5 नाही पैसे भेटले नाहीत अजून.
आता वय किती आहे तुमचं?
आता वय आहे माझं 52 आहे पहा.
मग आता तुम्हाला फुकटच काम केलं तुम्ही इतके दिवस?
हो साहेब, मग आता काय करणार, आता संचालकांनी आम्हाला काय करावं, थोडं वारंवार आम्हाला जर काही प्रॉब्लेम जर आले असतील तर ते प्रॉब्लेम त्यांनी आमचे सॉल्व्ह केले, थोडे थोडे पैसे वगैरे देऊन आमचं थोडंफार मानधन देऊन आमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पहा.
किती दिलं मानधन तुम्हाला?
नाही नाही, पण रेग्युलर नाही, पण आता जसं जे अडचण येईल तसं समजा 2000 लागले, 2000, 3000 किंवा 1000, 500 असे आम्हाला देत होते वारंवार. आमचे प्रॉब्लेम
तुम्हाला देत होते का नाही पैसे?
हा, देत होते आम्हाला.
किती?
देत होते असं 1000-500 अडचणी भागवत होते तेवढ्यामध्ये.
त्याच्यावर नाही काय भागणार 1500?
मग ते आता काय करावं अडचणी, आता त्यांनी बी तेवढंच भागवत होते, त्यांना बी त्यांच्याकडे पण असायला पाहिजे ना, आम्हाला पण आमच्या पण अडचणी भागवायला.
बघा, इथं आमरण उपोषण चालू आहे. आज आमरण उपोषणाचा 5वा दिवस आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 3 महिला आणि 2 पुरुष या आश्रमशाळेचे कर्मचारी आहेत. त्यांचं काय मत आहे? अशा पडत्या पावसामध्ये त्यांचं उपोषण सुरू आहे, मात्र इकडे कोणी फिरकलं नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मात्र प्रशासन नेमकं कधी जागा होणार आहे हे पाहणं गरजेचं आहे, कारण अशा परिस्थितीमध्ये असे लोक उपोषण जर करत असतील तर त्यांच्या जीविताचा धोका सुद्धा होऊ शकतो. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.